पिंपळगावमध्ये आज एका भव्य प्रवेशद्वाराच्या भूमिपूजन प्रसंगी व्यासपीठावर ज्यांच्या हस्ते हे भूमिपूजन होणार आहे ते श्रीमती हिराबाई रामचंद्र गावडे आणि या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे माननीय अतुल शेठ बेनके, आशाताई बुचके, संतोषदादा चव्हाण, गावचे सर्व शहाजीराव गावडे असतील, शंकरराव वाणी असतील, नंदशेठ गांगे असतील, चैतन्य प्रभू वनाडे असतील, विद्यमान सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटीचे चेअरमन, सर्व सदस्य, गावचे सगळं मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व वडगाव सानेकर मंडळी, त्या ठिकाणी सावरकर मंडळी, सर्व ग्रामस्थ. कारण कार्यक्रमाला बराचसा उशीर झालेला आहे. साडेदहाचा कार्यक्रम साडेबारा वाजले अजून भूमिपूजन करायचं आणि सकाळी ध्वजावंदन आले, मुलं अजून बसले, परंतु गावातच आवरत नाही, त्यामुळे पाहुण्यांना गावातलं सगळं ऐकून घ्यावं लागतं आणि आम्ही ऐकून घेत असतो, गाव सांगत असतं, आम्हाला ती सवय झाली आणि मग आम्हाला त्याच्यावर बोलावं लागतं. आज खऱ्या अर्थानं पंधरा ऑगस्ट एक भारताच्या सुवर्ण अक्षरात लिहिलेला दिवस, पिढ्यानपिढ्या हा दिवस कोणी पुसू शकणार नाही. आणि त्या स्वातंत्र्य दिनी आज आपण सगळं जे जगतोय, जे स्वतंत्र वागतोय, ज्या लोकांनी देशासाठी त्याग केला, संघर्ष केला, बलिदान दिलं, त्या लोकांना खऱ्या अर्थानं आज त्यांच्या आठवणी काढून, त्या तिरंग्याला खऱ्या अर्थाने सलाम करून आज आपण खऱ्या अर्थानं त्याचा मुहूर्त साधू. महाराजांनी एक प्रवेशद्वाराचं या ठिकाणी संकल्पना की पूर्ण होईल की नाही, करणार की नाही अशा शंका होत्या, परंतु सगळ्यांनी सांगितलं या कुटुंबाचा इतिहास, पण या कुटुंबाचा इतिहास मी सांगायला गेलो तर मला माहिती आहे, मी चाळीस पन्नास वर्ष म्हणजे महाराज तुम्ही फार छोटे होता तेव्हापासून, कारण ज्या वेळेस मी पिंपळगावमध्ये यायला लागलो, कारण आमचे जे नातेवाईक संबंध आहेत, कारण ज्या ज्या वेळेस मी आलो त्या त्यावेळेस मी महाराजांच्या घरात म्हणजे आपल्या त्यांच्या आईनी वडिलांनी चहा प्यायल्याशिवाय इकडे नका चहा प्यायला, इकडे आमच्याकडे चहा प्यायला या, ही भावना. आणि म्हणून आज महाराजांचं सगळ्यांनी सांगितलं की महाराज कुठल्या उंचीवर पोचले, याचा एक आदर्श. वडिलांचं नाव काय होतं? रामचंद्र. आईचं नाव काय आहे? हिराबाई. आणि मग ह्या हिराबाईने एक हिरा जन्माला घातला आणि त्याचा सुगंध संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज दरवळतोय. याचं कारण जे आई वडिलांनी स्वप्न पाहिलं होतं की माझी मुलं समाजामध्ये बाबू असं वेगळ्या क्षेत्रात काम करत होता पहिल्या, परंतु त्याने त्याचा कर्तृत्व होता तसा त्या ठिकाणी फुलवला. तर महाराजांनी तो उंचीवर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज मगाशी सगळ्यांनी सांगितलं की अयोध्येमध्ये कीर्तन करण्याचा मान त्यांना मिळाला. तो का मिळाला? आपलं जगतही केलेला अभ्यास आणि ते असणारा विचार हे खऱ्या अर्थाने समाजापुढे मांडत असताना ते समाजाला खऱ्या अर्थानं पटले पाहिजेत. आणि ते खऱ्या अर्थानं महाराज अत्यंत आईवर तर इतकं चांगलं व्याख्यान देतात, समोरची माणसं डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून आज त्यांनी खऱ्या अर्थानं ज्यांच्या मुशी ज्यांच्या तालमीत तयार झाली, खऱ्या अर्थानं त्या गावाला ज्यांनी वेगळी दिशा दिली, खऱ्या अर्थानं कुटुंबाचा त्यांनी सत्कार केला, परंतु आज ज्यांनी मला दिशा दिली, ज्या दिशेने मी आज खऱ्या अर्थाने चाललो, ते सगळ्यांच्याच वैकुंठवासी गुरुवर्य पुंडलिकांना खांडगे ह्या विश त्या वेशीला त्यांनी नाव देत आहे. खऱ्या अर्थानं ज्यांना योगदान दिलं, ज्यांना त्याग केलाय, त्या व्यक्तीचं नाव या गावामध्ये परंपरेवर राहिलं पाहिजे. कारण त्यावेळी मी त्या दिवशी दसकऱ्यामध्ये सांगितलं होतं की एक पिंपळगावचं एक नाव असं होतं की त्या एक संप्रदायाला मानणारं गाव, एक विचाराचं गाव, एक विचारानं चालणारं गाव म्हणून पिंपळगावची संपूर्ण तालुक्याची पिंपळगाव पाकडे पाहण्याची एक ओळख होती. आणि ती खऱ्या अर्थानं पुंडलिकांनी त्या ठिकाणी आपलं कर्तृत्व आपल्या सगळ्यांना एकत्र बांधून ठेवण्याचं काम खऱ्या अर्थानं केलं होतं. आणि मग सगळ्यांनी सांगितलं की वल्लभ शेठला नेहमी अशीच माणसं आवडायची की जी माणसं गावासाठी काहीतरी योगदान करतील, गावासाठी काही काहीतरी विकास करतील, आणि त्या माणसांना त्यांनी सातत्याने नेहमी भरभरून देण्याचं काम त्या ठिकाणी त्यांनी केलं. आणि म्हणून आज महाराजांनी खऱ्या अर्थानं त्यांचं ऋण शेवटी किती केलं तर भेटणार नाही, परंतु आपल्या गावामध्ये एक चांगलं एक प्रवेशद्वार म्हणजे या गावच्या वैभवामध्ये एक चांगलं, मी त्या गावच्या म्हणणार नाही, या तालुक्याच्या वैभवामध्ये एक चांगली वेस, पन्नास लाखाची नुसती वेस बांधणार नाही तर त्याचा परिसर सुधारचा सुद्धा त्या ठिकाणी ते करणार आहे. आणि म्हणून ओझरला महाराज आले होते, अनेक गोष्टी म्हटलं महाराज ताई म्हटलं महाराजांना फोन लावा. महाराज म्हटले मी कोल्हेमळ्यात पोहोचलोय, मला पुढे कार्यक्रमाला साखरपुड्याला जायचंय. पण ताईंनी त्या ठिकाणी थांबवलं. महाराजांना दोन गोष्टी आम्ही बोललो, महाराजांनी ते ऐकलं. माझं एवढंच गावाला सांगणं आहे, एवढंच म्हणणं आहे की आज राम मंदिर या ठिकाणी सर्व तुमच्या गावची इच्छा नाहीये, तालुक्याची इच्छा आहे की अयोध्यानंतर जे राम मंदिर आपल्या ह्या परिसरामध्ये ह्या शिवजन्मभूमीमध्ये जे उभं राहणार आहे ते पिंपळगावमध्ये एवढं मोठं मंदिर या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये कुठं उभं राहणार नाही. आणि म्हणून गुन्ह्या गोविंदाने नांदा ना, वेट्या त्याच्या चुका काढण्यापेक्षा आपल्याला हे राम मंदिर बांधायचंय, हे पूर्ण करायचंय, नुसतं सांगून होणार नाही. हे सात कोटीचं आहे, आठ कोटीचं आहे, परंतु माझं एवढाच आहे. मुंबईकर मंडळी असतील, गावाले असतील, काय वाद होतं नेमकी? मुंबईकर मंडळी येतात, त्या गावाकडच्या मंडळी चोवीस तास त्या ठिकाणी राबत असतात. मुंबईकरांचे म्हणजे मी तुमचे सांगत नाही, पण सगळ्यांना एकत्र घेऊन मुंबईकर शेवटी इथला भूमिपुत्र कुठे जरी बाहेर गेला असला तर तो त्या आपल्या गावाचं नाव खऱ्या अर्थानं योगदान त्या ठिकाणी दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून सगळ्यांचं सहकार्य करा, गुन्ह्या गोविंदाने नांदा आणि सगळ्यांनी एकत्र व्हा. जसं वेश तयार होणार आहे त्या वेशीला साधेसं ते मंदिर आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू असं सगळ्यांनी एक वचन घ्या आणि ते राम मंदिर आम्ही सगळं आपण पूर्ण करू. शेवटी रामाचं मंदिर आहे, पैसे अनेक ठिकाणी तुम्हाला कमी पडणार नाही, परंतु आपण कुठेतरी लोकांपर्यंत पोहोचलो पाहिजे या भावनेतून ते राम मंदिर आपण खऱ्या अर्थानं पूर्ण करा. मी अधिक काही न बोलता महाराजांच्या बद्दल सगळ्यांनी सांगितलंय, मी सांगणं काही वेगळं नाही. आमच्या घरचं नातेसंबंध आहे, नातेवाईक संबंध आहे, त्याच्यामुळं मी अधिकचं काही बोलता नाही. परंतु महाराजांच्या डोक्यावर जो बावनकुळे साहेबांनी हात ठेवलाय तो खऱ्या अर्थानं मी पाहिलेला आहे. आणि महाराजांना ज्यावेळेस आमची एक मीटिंग संपली आणि महाराज एका कोपऱ्यात तिकडं बाजूला बाहेर बसले होते, मी म्हटलं साहेब मला जाऊ दे जाऊ दे म्हटले साहेब, तर मी म्हटलं मला दोन मिनिटं तिकडे भेटायचे. म्हटलं कोण आहे तिकडं? पाहिलं तर महाराज बसले होते. आणि या साहेब म्हटलं या महाराज काय तुमचं आपण दोन मिनिटं. आणि म्हणून शेवटी माणूस ज्यावर प्रेम करतो त्या माणसाला खऱ्या अर्थानं समोरचा माणूस प्रेम करतो. महाराज ज्या ज्या ठिकाणी मी आज तुम्हाला सांगतो सगळ्यांना एकत्र करा आणि हे राम मंदिर तुम्हाला जेवढं शक्य होते तेवढं करा. बाकी सगळ्यांना घेऊन नेते मंडळ या ठिकाणी व्यासपीठावर बसले ते वर वरून द्यायला तयार आहे. फक्त हे राम मंदिर आपण पूर्ण करा आणि तीच खऱ्या अर्थाने जी स्वप्न जी पुंडलिकांना पाहिलं होतं की एक माझं गाव हे आदर्श व्हावं, आदर्श त्या ठिकाणी त्या ठिकाणी नवीन नवीन योजना त्या ठिकाणी लोकांना सुविधा मिळाव्या, हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी पुन्हा एकदा आपल्या सर्व ग्रामस्थांना मनापासून विनंती करतो की आपण एकत्र होऊन वाद विवाद, यांनी काय केलं त्यांनी काय केलं, चर्चा मिटिंगा, कामापेक्षा मिटिंगा जास्त होत्या, मिटिंगा कमी करा, मंदिराचं काम फास्ट करा, एवढी विनंती आपल्याला या ठिकाणी करेल. आणि आपण महाराजांचं खऱ्या अर्थानं जे योगदान आहे ते योगदान आपण घेऊ भविष्यकाळात. त्यांनी मी सांगितले की पन्नास लाखांचा वेश बांधणार आहे, पण पन्नास लाख रुपये तुम्हाला मंदिराला देणार आहे. महाराज एक कोटीचा शब्द आहे तुम्हाला मंदिराला द्यायचा, तुम्ही विषयीचं काय केलं असेल ते मला माहित नाही, पण एक कोटी रुपये मंदिराला तुम्हाला द्यावंच लागेल हे खऱ्या अर्थाने मी अधिकारानं तुम्हाला या ठिकाणी सांगतोय आणि ते तुम्ही देऊ शकता. मला माहिती आहे तुमची ताकद किती आहे, नक्की ते दिल्याशिवाय राहणार नाही. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानत असताना गावडे परिवाराचं किंवा गावडे कुटुंबाचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आपण जे योगदान गावाला देताय त्या पुढच्या काळामध्ये असंच योगदान तुम्ही द्या अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करत असताना आपण या शिवनेरी जन्मभूमीचे आहात. लोक तुम्हाला आता पुणेकर म्हणायला लागले, पण तुम्ही तिकडे काय म्हणायचं ते म्हणा, पण छत्रपतींचा जन्म शिवनेरी आहे, हे माझं पिंपळगाव आहे, हे माझं जन्मस्थान आहे, हे माझ्या आई वडिलांचं गाव आहे, हे सगळ्या अर्थानं विसरणार नाहीत तुम्ही, परंतु यालाही खऱ्या अर्थानं पुढे नेण्याचं काम करा एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.